सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात वाघाचा वावर सुरू आहे, तर अधूनमधून बिबट्याचा धुमाकूळ देखील पाहायला मिळत आहे. वाघानंतर आता बिबट्याने एका वासराचा फडशा पाडल्याचं समोर आलं आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. येडशी अभयारण्यातून बाहेर पडलेल्या वाघानं आठवड्याभरात 3 शिकार केल्या. यात 2 बैल आणि एका गायीला वाघानं ठार केलं. आता सोलापूर आणि धाराशिवच्या सीमेवर बिबट्याचा कहर दिसून आलाय. बिबट्याने वासराचा फडशा पाडला आहे. आलियाबाद शिवारात पुन्हा एकदा वासराचा फडशा पाडला आहे. त्यामुळे या भागात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या भागासह नळदुर्ग परिसरात वारंवार बिबट्याकडून जनावरांवर हल्ले होत आहेत. माजी नगराध्यक्ष शहेबाज काजी यांच्या आलियाबाद शिवारातील शेतात बिबट्याने वासरावर हल्ला करून त्याला ठार मारला आहे. यामुळे परिसरातील नागरिक घाबरले आहेत.